रामकृष्ण हरी. तर बघा, ही आम्ही सगळी शेकुटी केलेली आहे आणि सगळेजण इकडं बसलेत शेकुटीला, कारण शेकुटीच करायची म्हणले आता वरी सकाळी सकाळी का शेकुटी केली आहे इकडं. ज्याला शेकायचं त्यांनी या म्हणलं. इकडं टोपल्यात लावलंय वरती मी, कारण गारट्यामुळे ना ह्यांना लयच त्रास व्हायलाय. तर मग म्हणलं असं करू आपण की अशी शेकुटी करू, आहे का नाही म्हातारे आजे? हे कुणाची सासू आहे ग?
माझी असेल.
<laughs> तुझी सासू आहे ही? गरम वाटतंय का? गरम वाटतंय? मोनाजी उठली नाही वाटतं अजून. मोनाजी तिकडे झोपलेली आहे. वचल आजी, छकुली हळूहळू ये छकुले. बघ, लक्ष्मी आजीची लय सासू पेटले इकडं. काय म्हणते का कोण? गाणं म्हणते का? आणि ताई, अभंग म्हणा ना एखादं.
गाणं गाणं.
अभंग म्हणा.
अभंग म्हणतात.
आगीकडे बसून म्हणतात ते.
ते काय म्हणतात ऐकत का? अभंग म्हण ना.
एक म्हणत एकच.
अभंग म्हण ना, अभंग देवाचा, विठ्ठलाचा. हा, विठ्ठलाचा. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
कसं वाटतंय सगळ्यांना? लय गार आहे. गंमत वाटते.
गमत वाटू गेला.
कुंभार मॅडम तर कशा झाल्यात रे देवा, काय खरं नाही रे बाबा. होय कला होते आजी, काय खरं नाही.
हो हो, रात्री जेवली नाही, काय नाही, झोपली होती.
हा ना, आज सगळे लेकरं घेऊन जवळ बसले बघा. रांची सेवा केली तू आई, करांची सेवा केली तू आई, कस पांग फेडू हो उतराई तला माय बापा तू माऊली तू.
थंडी वाजते म्हणून बघा.
कसं वाटतंय? मस्त ना?
मस्त वाटत.
छान. आज माझी लेकरं एकदम खुश आहेत. आईने काय केलं? आग लावले इकडं. <laughs> सगळ्यांची सासू याच्यात घातली आहे. <laughs> बरोबर ना चला आजी?
सगळ्याची आम्ही बी असंच म्हणायचो.
हा ना.
जयेश कुणी आला बाहेर करायचं मग, ए तुझी सासू आणली का?
टाकली आ.
खेडेगावला तसंच लय खेडेगावला तर लय असतंय. दिवाळीच्या टायमात थंड असते ना, मच्छर नसते तर पर थंड असते.
पांडुरंग पांडुरंग. पूजा वगैरे छान झालेली आहे. अजून लाईट लावलेली नाहीये.
गिरणी चालू आहे पिठाची. ज्वारीचं दळण आहे, ज्वारीचं पीठ आहे, कारण ठेवा म्हटलं भरपूर. काय करताय? आ निसायचं. आणि हे उद्या काय करायचं ह्याचं?
लापशी.
लॅपसी. तर सगळ्यांना आमच्या आजी लोकांना लॅपसी वगैरे खाऊ वाटलेली आहे.
हो.
गोड करायचं का तिखट करायचंय?
गोड गोड.
गोड करायचं.
हो.
तर गोड करू छानपैकी, दलिया करू. हा मस्त सकाळी सकाळी गुळ वगैरे टाकू चुलीवर आणि मस्त खीर करू.
हो.
हा अख्ख्या गव्हाची पण खीर करतात, बरोबर ना मावशी?
करतात करतात.
त्याला ते थोडंसं पाण्यातून काढायचं आणि सडायचं. सडायचं म्हणजे हलक्या हलक्या हलकं हलकं त्या लाकडाच्या ह्यानी वाटायचं आणि मग पुन्हा त्याला चांगलं ते त्याचं वरची साल काढायची आणि आपल्या कुकरला लावायचं किंवा चुलीवर पोट फुटेपर्यंत त्याला शिजवायचं.
हा.
बरोबर सांगते मावशी का माझ्या आठवणीत आहे म्हणून सांगते?
बरोबर आहे. आहे, बरोबर आहे.
आणि आ मला खूप आवडते ती खीर, तुला सांगते मी.
एकदम बरोबर. एकदम बरोबर आहे.
गावाला आहे ना आमच्या इकडं येळामोशा, परत येळामोशालाच करतात, म्हणजे शेतात नाही का आपली पूजा असती त्या ह्याला करतात.
हो.
काय किती राहिले तुमचं नीट करायचं?
एवढंच राहिले, झालं.
हा एवढंच राहिले.
एवढंच राहिलं.
एवढं राहिले. मग एवढं नीट करून तुम्ही या वरती, मी चालले वरती. हा खाली कोण कोण आहे?
हो.
मंदाई बघा तिकडं बसलेली आहे. आणि आता चिमण्या भरपूर आलेल्या आहेत, कारण आहे ना ज्वारी होती थोडीशी, लुसुराणी खाली बसले आणि पोत्यावर बसले. खाली म्हणजे जमिनीवर बसले, पण अजिबात नाही आहे खाली मातीवर बसत, पोत्यावर बसले. हो हो तुझंच सांगते. आणि मोत्या गवतात लोळतो इकडं गवतात, बघितलं कसं लोळतो, काय काय आणून खातो तिथं बसून. आणि हे बाजरी जरा उन्हाला घातलेली आहे, ज्वारी दळतोय, बाजरी पण एवढी दळायची आहे. म्हटलं जास्त नको दळायला, कारण काय होतं कडू होतं पीठ, आहे का नाही?
हा.
तर मंदाईचं आमच्या इथली जागा काय आमची मंदाई सोडत नाही. आणि चिमण्या किती आहेत हे दाखवते मी. एवढ्या चिमण्यांचा थवा हा इथे येऊन बसतो, दिसल्या का? सगळ्या चिमण्याच आहेत ह्या झाडावरती गच्च भरल्यात. आता ते डबे रिकामे झालेत ना तरी त्या डब्यावरती जाऊन बसतात रे देवा. रोहितला बिचारायला वेळ नाहीये कालपासून जरा, आता उद्या भरतो म्हणलाय ना. हा तरी तिथं आम्ही ना
उद्यावर टाक.
ज्वारी ठेवली आम्ही तिथं.
आहे ना आपल्याकडं बाजरी तांदूळ.
हा हा आहे, पण त्यांना ना खायला ठेवतो म्हणजे ठेवतोच आपण नाही का. तर तिथं खातायत सगळ्या बसून व्यवस्थित.
कसं आहे, एकदा आपण त्यांना एक ठिकाणावर चारा टाकायला सुरुवात केलो की त्या ठिकाणावर ते येणार म्हणजे येणार बरोबर. तर इकडं काचेचं भांडं दिसते का, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलंय आणि तिथं इकडं टाकतो कधी कधी आणि तिथं ज्वारी टाकले, कपड्यावर ठेवले आम्ही ह्या वेळेस, असं जमिनीवर नाही फेकून दिली कारण हे लोक तुडवतायत म्हणून. तर बरोबर त्या बेडशीटवर छोट्या हातरलेली बरोबर येऊन तिथं खातायत चिमण्या सगळ्या. आणि इकडं एवढ्या चिमण्या आहेत ना, खरं सांगते, एक चिमणी सिटीमध्ये बघायला भेटत नाही. पण असं गावात जर आपण राहत असलो ना कुठं, तर गावामध्ये सगळे पक्षी आपल्याला सकाळी सकाळी पण बघायला भेटतील. किती चिमण्या आहेत हे, किती चिमण्या आहेत, कसले सुंदर वाटते चिमण्यांना बघून. आणि सकाळचा ह्यांचा आवाज तर बापरे खूपच सुंदर, मस्त. आता जाणार त्यांनी त्यांच्या घरी, म्हणून आता ते सगळ्याजणी बसल्यात खायला आणि मी तिकडं जाणार नाही कारण मी चालले महागारी वरती. बरोबर मंदाई? आणि मावशी काहीतरी घेऊन गेल्यात वरती तुम्हाला खायला द्यायला. मंदाई वरती या. सारवून काढायचं इथलं पण, चुलीचं लय घाण झालं इथं, फळ्या फिळ्या आणून ठेवल्यात हे असं सगळं इथलं सगळं काढून सारवायचंय. सारवलंय गेल्या आठवड्यामध्ये, पण अजून आता म्हणलं सारवून घ्यावं, खूपच खराब दिसते, घाण दिसते सगळीकडं. रोज भरपूर स्वयंपाक असतो ना त्याच्यामुळं. जाऊया आता जरा वरती, काय चाललंय बघू. ए तुम्ही पण या वरती. हा, आणि सर्दी झाल्या ना सगळ्यांनाच, तर थोडेसे फुटाणे घेऊन जाते वरती. मग म्हटलं सगळ्यांना फुटाणे देऊ. अरे बापरे, काय खाताय? भेळ खाताय? हात जोडून नमस्कार करतायत बाय मला. काय दिले मावशीनी खायला? भेळ दिलाय. छान छान छान.
मॅडम, कांदा आणि बेळ खा.
हा,
कांदा चांगला लागतो बेळ.
अगं तुला सर्दी झाल्या, कांदा कशाला खाते तू भेळी बरोबर? नको खाऊ, जरा थंडी आहे.
अर्धा मावशी दिलं, अर्धा द्या.
पण थंडी आहे ना, हाय का नाही? थंडीचा कांदा कसा असतो, गार असतो ना, नाही खायला पाहिजे ना.
गार असतो. सर्दी होते.
हा ना. तर हा आरसा बसवला मी आपल्या आजींसाठी. कुमार मॅडम, सर्दी जास्त होईल, कांदा नका खाऊ गारट्याचं.
कांदा नाही.
फुटाणे खावा, फुटाणे.
हा, फुटाणे चांगलं लागतं खायला. सर्दीला फुटाणे खाल्ल्याने सर्दी जाते.
म्हणूनच आणलेत वरती मी. खावा आता.
तुम्ही घ्या फुटाणे खा.
मोनाजी काय करतेय? बरी आहे का? आज मोनाजीला आमच्या सर्दी झाली. चल बाहेर, बाहेर चल, चल बाहेर चल. मोनाजीला सर्दी जाम झालेली आहे आणि काय नाही होते होय म्हणा आजी. हां चल भेळ खा सगळ्याबरोबर. फुटाणे आणले तर हां फुटाणे खावा थोडेसे. सर्दीनं काय होतं, माणूस पूर्ण म्हणजे पूर्ण हे होऊन जातो. आता मोनाजीला पण आज जरा कणकणी आलेली आहे. मी जरा तुम्हाला फुटाणे देते सगळ्यालाच थोडे थोडे. दुपारचं आता काय करते मी, चहाच्या आधी थोडं भेळ देते खायला. का बरं देते ह्याचं कारण मी सांगते. पाणी ही लोक खूप कमी पितायत आता, खूपच कमी पाणी पितायत. आणि थंडीचं पाणी जास्त पिल्यामुळं भूक जास्त लागते. लागते का नाही?
लागते लागते.
लागते ना? आणि थंडीचं माणसाची तब्येत पण चांगली होती. आणि थंडीचं हा तुम्ही तर पायाच पडताय आमच्या. हा आम्हाला तर लय आवडती भेळ. हा लक्ष्मी आजीची आवडती आहे भेळ. कुणाला आवडती भेळ?
आम्हाला पण आवडते.
तुला पण आवडते?
हा.
छकुलीला तर एक पण दात नाही, पण छकुली तरी लहाय चाबळती.
ए मुरमुरे आहे ना.
मुरमुरे चांगले.
सारखे.
होय ओ मॅडम, तुम्हाला पण आवडते भेळ? मॅडम खुश आहेत आता.
डोळं चोळून लाल डोळे चोळून चोळून लाल लाल करते का?
हा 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 म्हणून आजी खा. बरं वाटते का आता जरा? होय घसा जरा कुमारवणी झाले, पण तिला सहन नाही होत लवकर, तिला त्रास होतो जास्त. आहे का नाही? खायचं पण तसं जरा उठायचं. हा.